म्हणून आम आमची तयारी होती आणि आहे. त्यामुळे तसं काही म्हणजे मला वाटत नाही की तसं काही अडचण होईल. आणि आता शिक्षक मुंबई शिक्षक मतदारसंघ हा म्हणजे त्याची म्हणजे एकंदरीत मत मतदारसंख्याच ही पंधरा हजार जवळपास, त्याच्यामुळे तेवढं काय एवढं म्हणजे जसं लोकसभा जी लाखात म्हणजे असते आणि ही पंधरा हजार असल्यामुळे ती कमी वेळेत आम्ही त्या लोकांपर्यंत म्हणजे मतदारांपर्यंत पोचू आणि आमची म्हणजे आमचा उमेदवार कसा योग्य आहे हे आम्ही त्यांना पटवून देऊ आणि चांगल्या मताधिक्याने आम्ही आमचा उमेदवार निवडण्यासाठी प्रयत्न करू.
चार मतदारसंघामध्ये निवडणूक होते विधान परिषदेच्या, त्यापैकी दोन मतदारसंघात महायुतीमध्ये अंतर्गत लढत जी आहे ती आहे, ती फाटाफूट आहे का मैत्रीपूर्ण लढत?
नाही नाही, एकदम मैत्रीपूर्ण, एकदम काही विषय नाही आहे. सर्व चर्चा विनिमय होऊनच ह्या गोष्टी घडलेल्या आहेत, त्यामुळे कुठेही काही म्हणजे मनभेद मतभेद नाही आहेत. आणि आता जर तसं असतं तर मग चारही ठिकाणी जसं झालं असतं, तर दोन ठिकाणी आम्ही महायुतीचे उमेदवार दिलेत, म्हणजे आमचं कुठेही मतभेद किंवा मनभेद नाही आणि त्यामुळे आम्ही दोन ठिकाणी म्हणजे पदवीधर त्या दोन्ही ठिकाणी आम्ही महायुतीचे उमेदवार म्हणून एक दिलाने लढणार आहोत. आणि या ठिकाणी कसं आहे की शेवटी कधी काही वेळेस आपल्या जे काही म्हणजे उमेदवार म्हणजे शेवटी जो कार्यकर्ता असतो त्याला कुठे प्रतिनिधित्व द्यावं, मग कुठे अडचणीत प्रत्येक पक्षाला अडचणीत होतो, म्हणून मग शेवटी तिन्ही पक्षांनी असा निर्णय घेतला की हरकत नाही आहे, शेवटी आला तर नंतर आपलाच तो आपला आमदार असणार आहे.
मतदार संभ्रम होणार नाही.
नाही,
सर, लोकसभा
मतदार संभ्रम आता तुम्हाला माहिती आहे की आपण पाहिलं लोकसभा निवडणुका झाल्या आणि आपण आपण म्हणजे आम्ही किंवा आपण सगळे समजतो की मतदार मतदार आपल्यापेक्षा हुशार आहे, त्यामुळे त्याला कसं कुठे काय करायचं ते त्याला बरोबर माहिती आहे. त्याच्यामुळे मतदारांना आपण असं गृहीत धरणं हे चुकीचं होईल. मतदार आपल्यापेक्षा हुशार आहे.
मोरे साहेब, आपण आताच लोकसभेचा उल्लेख केला. लोकसभेमध्ये आपण जाहीर केलेले उमेदवार बदललेत, हिंगोलीत बदललेत, अनेक ठिकाणी बदलण्यास भाजपानं दबाव आणला, भाग पाडलं असं बोललं जात आहे.
आता कसं आहे, झाल्या गोष्टीवर आपण आता चर्चा करणं, त्या उहापोह करणं, कारण आम्हाला पुढे परत एकत्रित लढायचं आहे आणि काय झालं कशासाठी झालं त्याचं उहापोह करण्याची गरज नाही आहे, कारण आता झालं गेलं संपलं आणि आता आम्ही समाधानी आहोत.
आताही नाही नाही आता विधान परिषदेचाही नाही, पण विधान परिषद तुमचा अर्ज मागे
आणि आमचं शेवटी महायुतीचं म्हणजे एन डी एचं सरकार तिकडे स्थापन झालेलं आहे, जे अपेक्षित होतं तिथे आपले पंतप्रधान मोदी साहेब तिथे त्यांनी त्यांचं सरकार स्थापन झालेलं आहे आणि त्याच्यामुळे आता सगळं आनंदी आनंद आहे, काही इश्यू नाही आहे.
नाही, तो प्रश्न नाही आहे.
त्यामुळे आता ठीक आहे.
थोडक्यात प्रश्न असा होता की तुम्ही अर्ज मागे घेतलाय, म्हणजे भाजपाचा काही दबाव होता का, अशी विरोधकांची चर्चा आहे तुम्ही अर्ज मागे घेतल्यामुळे.
नाही, दबाव बघा काय आहे, शेवटी कसं आहे की युती म्हटलं की मागे पुढे हा विषय होतो आणि चर्चा होते आणि चर्चेतूनच ते काही निर्णय होतात. त्यामुळे जे काय सगळेच निर्णय आता कसं असतो, निर्णय आम्ही जरी घेतले तेव ते शेवटी निर्णय घेतलेले जो महत्त्वाचा जो घटक आहे तो म्हणजे मतदार.
हो.
आणि मतदारांनी जे काय निर्णय महाराष्ट्रात समजा मी म्हणतोय ते तो आपल्यालाही माहिती आहे काय नेमकं घडलं आहे, त्यामुळे त्यात आपण उगाच त्या बाबतीत उहापोह करणं चुकीचं होईल असं वाटतं मला. त्यामुळे ठीक आहे, आता आपण ह्या आता ह्या पुढच्या आणि
सर पण सर नेहमी नेहमी शिवसेनेलाच ऍडजस्टमेंट करावी लागते असं होतंय का सर?
कोकण शिक्षक मतदारसंघामध्ये पण मैत्रीपूर्ण लढत करता आली असती.
हां
नेहमी शिवसेनेलाच ऍडजस्ट करावं लागतं का महायुतीमध्ये असं
आता
बॅकफूटवरती जावं लागतंय का?
होतंय का?
कसं आहे की नाही असं काही नाही आहे.
म्हणजे लोकसभा पण होतंय आणि आता पण होतंय.
बघा की जी काही गणित आहे शेवटी तुम्हालाही माहिती आहे, आपले माननीय मुख्यमंत्री आणि आमच्या पक्षाचे मुख्य नेते हे काय ताकदीचे आणि काय याचे आहेत ते, त्यामुळे त्यांना ते जे काही करतायत ते योग्यच करतायत. त्यांचे पुढचा विचार करून, सगळ्या गोष्टीचा विचार करून शेवटी आ आम्हाला पक्ष पुढे न्यायचा आहे, आम्हाला महाराष्ट्रात पक्ष चांगल्या प्रकारे रुजवायचा आहे, तर सगळ्या गोष्टीचा विचार करूनच हा निर्णय होत असतो. त्यामुळे कुठे काही आज कमी पडलं म्हणजे आम्ही काही हे झालो असं नाही आहे. आम्ही मोठी म्हणतात ना की जेव्हा मोठी आपल्याला जर हे घ्यायची असेल झेप तर आपल्याला दोन पावलं मागे घेतलं गेलो तर काय हरकत नाही, उलट ते चांगलं आहे. आणि त्या
ही ऍडजस्टमेंट विधानसभामध्ये दिसून येईल का?
आता बघा ते मी बोलू शकत नाही, तो विषय माझा नाही आहे. जे काही विधानसभेला जे काही होणार आहे, जी काही गणितं ठ होतील त्या त्या परिस्थितीनुसार होतील आणि ते निर्णय घेण्याचे अधिकार आमचे प वरिष्ठांचे आहेत, त्यामुळे तो त्यांचा विषय आहे, त्यामुळे मी वक्तव्य करणं चुकीचं आहे.
कोकण कोकण पदवीधरसाठी देखील आपण इच्छुक होता, मग तिथे देखील मैत्रीपूर्ण लढत देता आली असती ना?
आता बघा विषय असा आहे की जे तुम्हाला मगाशी मी सांगितलं गणित जरासं तुम्हाला म्हणजे तुम्ही जर मी तुम्हाला सांगणार योग्य नाही, तुम्हाला या सगळ्या गोष्टी माहिती आहेत की जिथे शक्य आहे. आता कोकण पदवीधर हा किती मोठा हे आहे, पाच जिल्ह्यांचा आहे आणि तिथे पोहोचणं शक्य नाही. त्यामुळे कुठेतरी आपला शेवटी कसं आहे की युतीचा म्हणजे घटक पक्षाचा आमदार येणं गरजेचं आहे. कारण इथे कॅल्क्युलेटेड आपण जर कम्पॅरेटिव्ह पाहिलं तर इथे पंधरा हजार आणि तिथे दोन लाख आणि ते पण स्कॅटर्ड आणि पाच जिल्ह्यात आहेत. मुंबई कशी कॉम्पॅक्ट आहे आणि त्याच्यामुळे आम्ही इथे विचार केला की आम्ही हा आम्ही विचार केला कारण आम्हाला शेवटी लढायचं आणि शेवटी आमच्याच घटक पक्षाचा एक आमदार होणार आहे, बरोबर की, त्यामुळे हा निर्णय घेतलेला आहे. त्यामुळे ठीक आहे. हो, आता तुमच्या सगळ्यांच्या शुभेच्छा असेल तर नक्कीच होईल.
मागच्या वेळेला ज्ञानेश्वर म्हात्रे सुद्धा असंच होतं, ते इकडे आले आणि निवडून आले.
आता मी काय म्हटलं, जी गणितं जी काय निर्णय होतात ते त्या आमच्या नेत्यांचा जो पुढचा विचार करूनच ते करतात, बरोबर आहे की? धन्यवाद.
पुन्हा काय बोलायचं?
मग तुम्ही.
बरोबर.